Satara जिल्हा परिषदेच्या आरोग्य विभागाचा कारभार चव्हाट्यावर आलाय. साताराच्या करंडी गावात एक कोटी रुपये खर्चून प्राथमिक आरोग्य केंद्र उभारण्यात आलं. मात्र गेल्या पाच वर्षापासून हे आरोग्य केंद्र धूळखात पडून आहे. दोन मजली प्रशस्त इमारत, डॉक्टर आणि कर्मचारी उपलब्ध नसल्यानं हे आरोग्य केंद्र धूळखात पडून आहे. त्यामुळे हे आरोग्य केंद्र लवकरात लवकर सुरू करण्याची मागणी ग्रामस्थांनी केली आहे. तर त्यांच्यासोबत बातचीत केली आमचे प्रतिनिधी तुषार तपासे यांनी.
राज्य शासन कोट्यवधी रुपये आरोग्यावर खर्च करतं. खरं तर असं असताना साताऱ्यातील करंडी ह्या गावामध्ये एवढी भीषण परिस्थिती आहे, मी तुम्हाला दाखवतो. ही जी इमारत तुम्ही माझ्या मागे बघताय ही जवळजवळ पाच वर्षापूर्वी ही इमारत बांधून पूर्ण आहे. मात्र या आरोग्य केंद्रामध्ये कुठलाही स्टाफ दिला गेलेला नाहीये आणि याच्या याच्या आजूबाजूला तुम्ही पाहू शकता झाडी वाढलेली आहे. ह्या दुरावस्था या आता धूळखात अख्खी इमारत ही कोट्यावधी रुपये खर्चून केली उभी केलेली इमारत ही पडून आहे.
नव्याण्णव लाख बावन्न हजार हिचं बजेट आहे आणि दोन वर्षात एकोणीस वीस साली बांधून इमारत पूर्ण झाली, पण त्या तेव्हापासून आज तागायत तिथं कोणताही स्टाफ मिळालेला नाही. या ठिकाणी आम्ही ग्रामस्थांनी दोन तीन वेळा साफसफाई केली. फर्निचरसाठी आम्ही स्वतः वर्गणी काढून फर्निचर इथं दिलंय आणून. जिल्हा परिषदेकडे आम्ही दोन तीन वेळा ग्रामपंचायतीमार्फत पत्रव्यवहार केलेत की इमारत लवकर चालू करा, परंतु अद्याप सुद्धा या ठिकाणी चालू झालेलं नाही.
तरी शासनाला एकच विनंती आहे की लवकरात लवकर स्टाफ एखादा द्यावा आणि लवकर चालू करावं.
व्हिडिओ जर्नलिस्ट अनुराग दिवारसह तुषार तपासे, झी मीडिया, सातारा.